नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सायली आणि अर्जुन हे लोखंडेच्या घरी गेलेले असतात आणि त्यावेळेस आपण पाहतो सदाशिव आणि मैनावती अर्जुन आणि सायलीला पाहून अतिशय घाबरतात आणि सायली अर्जुन बोलतात, आतापर्यंत आम्ही तुम्हाला फक्त चोर समजले होते आणि तुम्ही आमच्या घरामध्ये माझे खोटे आई बाबा म्हणून आला होतात, परंतु तुम्ही आमच्या पूर्ण आजीला देखील मारण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे आता तुम्हाला माफी मिळणारच नाही. आणि त्यावेळेस आपण पाहतो सदाशिव आणि मैनावती हे अर्जुन आणि सायलीची माफी मागू लागतात आणि अर्जुन बोलतो, आता फक्त तुमची एकच जागा राहिली आहे आणि ती म्हणजे जेलमध्ये. आणि तेव्हा दोघेही विनवणी करू लागतात आणि तेव्हा अर्जुन हा त्यांना बोलतो, जर तुम्हाला जेलमध्ये जायचे नसेल तर मग मी सांगेल त्या प्रश्नाची उत्तरे द्यावी लागतील. आणि तेव्हा दोघेही तयार होतात. तर इकडे आपण पाहतो अस्मिता ही बाहेर गेलेली असते आणि तिची नजर ही साक्षी आणि तिच्या नवऱ्यावर पडते. दोघेही एका कॅफेमध्ये आलेले असतात आणि तिला धक्का बसतो आणि त्या वे त्याच वेळेस आपण पाहतो की दोघेजण तिथून निघून जाऊ लागतात आणि अस्मिताही त्यांचा पाठलाग करत त्यांच्या पाठीमागे जाते आणि ती तिच्या नवऱ्याला आवाज देऊ लागते आणि ती त्याच्या पाठीवर हात ठेवू लागते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये अस्मिताचे अस्मिताच्या पतीचे आणि साक्षीचे काय नाते आहे हे अस्मितासमोर उघड होणार का, हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. ठरलं तर मग ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.